देश महाराष्ट्रात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात अवमानकारक वक्तव्य देशाच्या गृहमंत्र्यांनी केलं, याच्या निषेधार्थ निदर्शने आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहेत. नाशिक येथे दलित अधिकार आंदोलन व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निदर्शने करून देशाच्या गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा. त्याचप्रमाणे बीड आणि परभणीमध्ये ज्या पद्धतीने खून करण्यात आले त्या घटनेचा निषेध करतो. भारतीय संविधानाची अवमानना करणाऱ्या परभणीच्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी तरुणाला ताब्यात असताना, पोलिसांच्या ताब्यात असताना जो त्यांचा खून झालेला आहे त्याची संपूर्णतः चौकशी झाली पाहिजे. बीडमध्ये सुद्धा देशमुख सरपंचाचा खून झालेला आहे, त्याची सुद्धा चौकशी करून त्याच्या कुटुंबियांना मदत करावी अशी मागणी करत आहोत. आज मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ, संविधानाच्या सन्मानार्थ भारतीय कम्युनिस्ट पक्ष, त्याचप्रमाणे दलित अधिकार आंदोलन आज रस्त्यावरती येऊन आंदोलन चालू आहे. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते एकत्र येऊन या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि या संपूर्ण आंदोलनातून अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारचं वक्तव्य करू नये ही भावना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक आमची फॅशन आहे, फॅशन नव्हे. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सावित्रीबाई फुलेंचा, जय भीम, जय भीम, जय फुले, जय भीम, जय भीम,
तो छान.
जय सावित्री, जय भीम, जय भीम, जय.
मागे.
भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. स्वतंत्र समता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारत का आईन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारत का आईन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे मनुवाद हो बर्बाद, हो बर्बाद, हो अरे मनुवाद हो बरबाद, अरे ब्राह्मणवाद हो बरबाद, अरे ब्राह्मणवाद हो बरबाद,
हो बर्बाद, हो बर्बाद,
अरे सीपीआय जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
अरे सीपीआय जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय
त्या मजले सरांना पुढे घे या बाजूला. मजले सर मागच्या बाजूला आहेत ना?
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, दलित अधिकार आंदोलनाचा, दलित अधिकार आंदोलनाचा, लाल बावट्याचा, लाल झेंड्याचा, लाल बावट्याचा, लाल झेंड्याचा.
कॉम्रेड, आज आपली निदर्शन या ठिकाणी जे आंदोलन होत आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हो.
गेल्या काही दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये ठीक आहे राजकीय अशी परिस्थिती निर्माण झाली, कदाचित महाराष्ट्राचं जे काही मंत्रिमंडळाचा विस्तार आणि जे काही मंत्रिमंडळाची निवड करण्याचं काम
कोण खडताळे? खडताळे होते ना? खडताळे कुठे गेले?
हे पाच तारखेपर्यंत स्थगित केलं होतं. हे चित्र असं दिसत आहे की कदाचित हे थांबवलं असावं आणि परभणीमधलं जे काही हत्याकांड असेल किंवा जे काही कोम्बिंग कांड आहे तर हे घडवण्यासाठी मंत्रिमंडळाला इतका वेळ लावलेला दिसत आहे, असं चित्र तरी आता उघड उघड दिसत आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे.
नाशिक या ठिकाणी भव्य असं आंदोलन सुरू आहे.
या मनुवादी विचारसरणीने भीमा कोरेगाव जर आठवलं आपण तर भीमा कोरेगावमध्ये पोलिसाच्या वेशामध्ये काही त्यांचे तथाकथित पाळीव गुंड यांनी हल्ले केले, गाड्यांची तोडफोड केली आणि पोलिसांना सुद्धा बदनाम करण्याचं काम त्या गुंडांकडून पोलिसांचे गणवेश घालून पसरवले जात आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
नाशिकमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने हे आंदोलन सुरू आहे.
आणि तसाच प्रकार परभणीमध्ये सुद्धा पोलिसांचे गणवेश घालून पोलिसांना बदनाम करण्याचं काम सुद्धा षडयंत्र सुद्धा रंगण्यात रंगवण्यात येत आहे, असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे, आपण लक्षात घेतलं. परंतु आपला कायद्याला मानणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो काही समुदाय आहे ती कायद्याची अंमलबजावणी करत आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना अचानक येणारा जो काही गट आहे आणि तो हिंसक होत आहे, तर हे पाळीव लोक जे आहेत तर यांचा त्यांचा सुद्धा शोध न्याय यंत्रणेने घेतला पाहिजे. आणि जो काही लोकांनीच पकडून दिलेला जो काही आरोपी आहे त्याला संरक्षण देण्याच्या ऐवजी, त्यांना शिक्षा देण्याच्या ऐवजी संरक्षण दिलं जात आहे आणि दंगलीच्या नावाखाली निष्पाप आणि होतकरू आणि हुशार आणि उच्च शिक्षित अशा सूर्यवंशीचा खून त्यांनी शासकीय खून केलेला आहे, पोलीस कस्टडीमध्ये केलेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. यामुळे या संबंधित महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत.
तसेच ही मनुवादी जी काही व्यवस्था आहे तर ही कशा पद्धतीने टिकून राहील, लोकशाही पद्धतीच्या मार्गाने संविधान संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये निवडणुका जिंकून जायचं, सदस्य व्हायचं, विधानसभेचं सदस्य व्हायचं, विधान परिषदेचं सदस्य व्हायचं, राज्यसभेचं सदस्य व्हायचं, लोकसभेचं सदस्य व्हायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार व्हायचं. पण तिथे गेल्यानंतर, संसदेमध्ये गेल्यानंतर, विधानसभेमध्ये गेल्यानंतर, विधान परिषदेमध्ये गेल्यानंतर, राज्यसभेमध्ये गेल्यानंतर मात्र भाषा मनुची बोलायची, विध्वंसांची बोलायची, विषमतेची भाषा बोलायची. हे आता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशामध्ये, संविधानाच्या देशामध्ये चालणार नाही. आपण.